नमस्कार. Mujumdar's Vatikechya रसिक श्रोते आणि प्रेक्षक हो, बरसत्या श्रावण सरींमध्ये अतिशय प्रसन्न आल्हाददायक या वातावरणामध्ये आज पुन्हा एक श्रावणाचं गाणं घेऊन मी आपल्याला भेटायला आलेली आहे. तत्पूर्वी आपला जो शिरस्ता आहे की संस्कृत सुवचनाने प्रारंभ करायचा, तसं आपण करूया. श्रोते हो, आजचा दिवस हा श्रावणातला रविवार आहे आणि आज श्रावणातल्या रविवारी आदित्या राणूबाईच्या पूजनाचं व्रत काही घरी केलं जातं. या आदित्याचं पूजन केलं जातं, जो आदित्य सूर्यदेवता या विश्वाची मूर्ती आहे, विश्वमूर्ती आहे, रत्नदीप आहे. अशा सूर्यदेवाचं आपण स्तवन करूया. हिरण्मयेन पात्रेण सत्यस्यापिहितं मुखं तत्त्वं पूषन् अपावृणु सत्यधर्माय कल्पये. हे पूषण, सूर्याचे नाव आहे पूषण संबोधन. हे सूर्यदेवा, हिरण्मयेन पात्रेण, तुझ्या सोनेरी तेजपुंज तेजाच्या झाकणाने, जणू पात्रेण तुझ्या या सोनेरी पात्राने सत्यस्य अपिहितम मुखम, ह्या जगातल्या सत्याचं मुख झाकलं गेलेलं आहे. तुझ्या सोनेरी तेजपुंज पात्राने सत्याचं मुख झाकलं गेलंय. सत्यस्य अपिहितम मुखम, आता तू काय कर, हे पूषण तत् त्वम अपावृणू, ते झाकण दूर कर. त्या सत्यावर तुझं जे तेजपुंज सोनेरी लखलखीत झाकण आहे ते दूर कर. तत्वम पूषण अपावृणू, कशासाठी? सत्यधर्माय कल्पये, ह्या जगाला सत्याची कल्पना यावी, सत्याचं तेजपुंज दर्शन व्हावं, म्हणून हे सूर्या, हे सत्यावरचं झाकण तू उघड, सत्यदर्शन जगाला होऊ दे. सूर्यदेवांना विनम्र नमस्कार करू. आणि श्रावणाचा काय थाट वर्णावा. श्रावणाचा उन्हाड लाटा, हिरव्या वाटा, सुंदर किरण छटा, दाटे हिरवळ दाट हा श्रावणाचा थाट. काय अनेक कवी याचं वर्णन करून थकले आहेत, काय वर्णन करावं त्याचं, किंबहुना म्हणावंसं वाटतं, फार काय सांगावं श्रावणाबद्दल. असा हा श्रावण मास आहे, चित्ताला निसर्गाला प्रहर्षित करणारा. एक सुंदर गाणं घेऊन आलो आहे. श्रावण महिना आला की माहेरवाशिणींना किंवा नवीन लग्न झालेल्यांना आपल्या पतीची ओढ लागते. श्रावणात झोके बांधले जातात, झोक्यावर झुलायचं, मनाला हिंदोळे द्यायचे, तेव्हा आपला पतीसोबत असावा, प्रियकर सोबत असावा, अशी एक सुप्त आशा या गाण्यातनं व्यक्त केलेली आहे. तुम्ही ओळखलं असेल हे गाणं, अतिशय सुंदर गाणं आहे, सुश्राव्य आहे. सावन के झूले पडे है तुम चले आओ, सावन के झूले पडे है तुम चले आओ. जुर्माना ह्या सिनेमातलं हे गाणं आहे. राखीवरती चित्रित झालेलं आहे. आनंद बक्षी आणि आर डी बर्मन, आनंद बक्षी यांचं गीत आहे, आर डी बर्मनचं संगीत आहे, लता मंगेशकर यांचा आवाज आहे. सगळं अगदी अमृत मधुर संयोग या गाण्यामध्ये झालेला आहे. या गाण्याचा संस्कृतानुवाद मी केलेला आहे आणि आपल्यापुढे आपल्या गायिका सुनीता चौधरी, सुनीता संजय चौधरी, प्राध्यापिका सुनीता संजय चौधरी, पुणे ह्या तुमच्यापुढे हे संस्कृतातून सादर करणार आहे. श्रावणातल्या बाहेरच्या रेशीम कोवळ्या धारा बरसताना पहा आणि हे गाणं ऐका. याचे शब्द आहेत, श्रावण दोलाहा रम्याहा एहि सत्वरम एहि सत्वरम एहि सत्वरम इत्यलम.
श्रावण दोलाः रम्या श्रावण दोलाः रम्या श्रावण दोलाः रम्या एहि सत्वरम् एहि सत्वरम् एहि सत्वरम् एहि सत्वरम्। अञ्चलः न मे मुञ्चति अतिमुग्धोऽयं पवनः पवनः। अञ्चलः न मे मुञ्चति अतिमुग्धोऽयं पवनः। आरक्षणीयं किं पद्यम् हृदि कम्पः ननु खगोटयनं श्रावण दोलाहारम्या एहि सत्वरम् एहि सत्वरम् एहि सत्वरम् एहि सत्वरम्। मनः त्वाम् आह्वयति मधुस्मृति विदेशात् खलु। मनः त्वाम् आह्वयति मधुस्मृति विदेशात् खलु। आगते विदेशमार्गे चिरात् खलु स्थितास्मि अहम्। श्रावण दोलाहारम्या एहि सत्वरम् एहि सत्वरम् एहि सत्वरम्।
सत्वरम्. मिलितौ यदा आसीः त्वम् अनघः। मिलितौ यदा आसीः त्वम् अनघः। ओ बाला अहम् आसम् बाल्ये वयसि खलु प्रेम जातं श्रावण दोलाहारम्या एहि सत्वरम् एहि सत्वरम् एहि सत्वरम् एहि सत्वरम्. Thank you. धन्योस्मि.
नमस्कार श्रोते हो. खरोखरच झाडाला बांधलेल्या हिंदोळ्यावर आपण झुलतो आहोत, तसं स्वरांच्या हिंदोळ्यावरती सुनीता चौधरी यांनी आपल्याला झुलवलेलं आहे. त्यांची गाणी आपण यापूर्वी ऐकली आहेत. संस्कृत उच्चारणात कुठेही चूक नसते आणि तालसूर यांचा मेळ तर उत्तमच आहे. सुस्वर आहे, मधुर आवाज आहे आणि गाण्याचे शब्द पण किती सुंदर आहे. बालवयातलं प्रेम असावं हे. बाल्ये वयसी खलु प्रेमो भवत असा शब्द इथे. सुंदर वर्णन आहे, आनंद बक्षींची रचना आहे. श्रोते हो, हे गाणं ऐका, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ऐकतच राहा, ऐकत राहा, ऐकत राहा. पुन्हा भेटू असंच एक सुंदर गाणं घेऊन. इत्यलम.